एक कसा आहे हा विषय, तुम्ही बोलता थूकपट्टी लावण्यात आले, तुम्ही एक मला विचारता थूकपट्टी लावण्यात येईल, हे वर्षानुवर्ष जे थूकपट्टी लावत होते त्यांना पण एक विचारा, हा टेंडर थूकपट्टी लावण्याचा कोणाचा आहे वर्षाचा, हे पण माहिती काढा. तोच माणूस थूकपट्टी लावतो, तोच माणूस हे करतो, तोच माणूस पैसे कमवतो, हेच धंदा करतात. वरच्या खुर्चीवर पण तुम्ही बसणार, खालच्या खुर्चीचे जे पण आहे ते मलाई जे उरलेलं दूध ते पण तुम्ही सोडणार नाही, म्हणजे ताक पण सोडणार नाही, मलाई तर खालच, ताक पण सोडणार नाही. ते कामं पण कोणाचे टे-, टेंडर टेंडर आहेत, कोण वार्षिक टेंडर घेतो, माती भराचं, खड्ड्या भराचं, ते हे करतात, खड्ड्या भरताना माती भरतात आणि त्याच्यात पण त्यांचा काय कुठून पडलेली इकडून उचलायची तिकडे भरायची, महापालिकेकडनं पैसे घ्यायचे, हा एक धंदा आहे.
ठेकेदारांचा ठेकेदारांचा पूर्ण.
हा तुम्ही करा ना, मी आज नाव नाही घेतला, पुढच्या काळात मी नाव घेऊन, आणि मी हे नाही हे करत, नाव घेऊन सगळे उत्तर देईन. पण एक तुम्ही बोलता तुम्ही काढा आणि तुम्ही फार प्लास करा ना. आज पत्रकार बंधूंना मी विनंती करतो, तुम्ही काढा, खरा माणूस कोण आहे आणि खोटा माणूस कोण आहे याची माहिती घ्या. आणि मी बोलतो गेल्या वेळी, गेल्या पाच व गे-, गेल्या वेळी जे माझे आज दहा वर्ष पूर्ण होतात, गेल्या पाच वेळी बावन्न रस्ते मी पास करून आणले सगळीकडचे, त्यातले त्यावेळेसच बारा रस्ते झालेले, म्हणजे त्यावेळेस म्हणजे बारा रस्ते पूर्ण केलेले. आत्ता ते उर्वरित रोड रस्ते होते, म्हणजे एक पन्नास टक्के त्यावेळेस झाले, आता तीस टक्के आता अजून आपण रोड केले. म्हणजे आता रोड कुठला गेला, एक धामणकर नाक्याचा रोडचं काम चालू आहे, एक धोबी तलावपासून तर तिथे पुढे स्टेडियमचं पूर्ण एक त्याचा परिसर चालू आहे, एक मेट्रो हॉटेल हे आपला डांगे हॉस्पिटलपासून तर दर्गा दिवानशापर्यंत तो एक रोड घे-, घेतला आपण, आणि हा एक मेट्रोचा रोड अठरा करोडचा हा एक घेतला. म्हणजे चांगला मोठा फंड एक म्हणजे एक शंभर एक करोडपर्यंत आपण पै-, पैसे आणले का ते आपल्या रोडसाठी. कारण का हे जे भ्रष्टाचारी आहेत, जे माती टाकून खड्डा हे टेंडर घेणारे, हे करणारे, ज्यांना पण वर्षोवर्ष ते काय त्यांना ते सोडायचं नाही, अशा लोकांना हे पोट दुखते. कारण का हे चांगले रस्ते बनले तर यांचे हे रोजीरोटी आहे ती निघून जाणार आहे, म्हणून हे धंदे करतात. म्हणून ते आज त्यांना लोकांना सांगत होते काहीतरी व्हिडिओ काढून, त्यांचे चमचे व्हिडिओ काढत होते, हा ओपनिंग झाला, हे झालं. अरे झालं ना ओपनिंग, त्यावेळेस ते काम आलं, ते काम आल्यावर आम्ही ओपनिंग केली का आम्ही काम आणतो, त्यावेळेस वेळ नव्हती का आम्ही लोकांना सांगायचं होतं का, कारण पाटील साहेबांना आम्हाला निवडून द्यायचं होतं, तेव्हा लोकांना सांगायचं होतं का आम्हाला हे आम्ही कामं केले आहेत म्हणून ती आमची कामं ही आहेत. आणि आज त्या कामाची आपण मागे पुढे करून पूर्ण प-, वर्क ऑर्डर आणि काम उद्यापासून सुरुवात होणार आहे, त्यासाठी इथे आमू आलो आणि लोकांशी आम्ही समस्या जाणून घेतली आणि काम उद्यापासून सुरुवात होईल. आणि एक बोलतो खड्ड्याचं, मी गेल्या वेळी आत्ता परवाच्या दिवशी गेलो, आयुक्तांना हे केलं, कारण का हे म-, खड्डा कचरा हे महापालिकेचं काम आहे. महापालिका आयुक्तांकडे गेलो, आयुक्तांना सांगितलं आणि पर्सनल माझ्या दोन आर एस एम गा काय ते आर एम सी गा गाड्या आणल्या आणि त्या गाड्या मी तिथे अंजूरपाडे परीस टाकल्या. रात्री दोन वाजता ते फ्लेवर ब्लॅक होते, ते तिथे आणून पडलेले, ते लावून घेतले, कारण ट्रॉफिकवाला ट्रॉफिक थांबवली. तर हे काम आहे, आपण हे करतोय. आणि मी बोलतो येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात बाकीचे जे रोड ती वी-, वीस टक्के उरलेले आहेत ते पण पूर्ण होतील. हा मला माझ्यावर विश्वास आहे, माझ्या पार्टीवर विश्वास आहे, कारण का माझ्या पार्टीने मला चांगला एक फंड दिला आणि त्यामुळे मी हे काम करू शकलो. कारण का आपण बघायला गेलो तर मी इथून यावेळेस तीन ब्रिज पास केले, एक हा वंजरपट्टीचा केला, एक खोणीचा केला आणि खाडीपारचा एक ब्रिज केला. दोन ब्रिज आत्ता पण ते या टेंडरवर आहेत, ते टेंडर झालेलं आहे, त्यांना वर्क ऑर्डर भेटणार आहे. एक खाडीपार टू एक जावेद दळवीच्या तिकडे आणि एक काटई टू काटईपासून एक कारोलीपर्यंत, म्हणजे आपली जी ट्रॉफी येते तिथूनची ती डायरेक्ट जाईल अंजूर फाट्याला. असे आपण रोड एक पाच ब्रिज पास करा म्हणजे करून ठेवल्यात. आणि तीन झाल्या, दोनचं काम चालू आहे. म्हणजे एक चांगलं काम आपल्या माध्यमातून होते आहे. त्याच्यात काय लोक काय बोलतात त्याला माहिती नाही. जनता माझ्याबरोबर खुश आहे, जनता माझ्याबरोबर आहे आणि जनताला माझ्याशी काय त्रास नाही. यांना काही लोकांना पोकट पोटात दुखत असेल तर ते ते आपण बघू त्यांचं पोटातलं काय गोळी द्यायची कुठे आणि हे बोलतो. आणि काही लोक, मी तुम्हाला तुम्ही पूर्ण सांगतो, काही लोक वर्षानुवर्ष वीस पंचवीस वर्ष राज्य केला पण कुठल्या गरीबाला कधी फोन नाही केला, त्याचं कधी तोंड नाही बघितलं. आज तेच लोक त्यांच्या चार चार पाच पाच वेळा फोन करतात आणि त्यांची मागची बघायची प्रयत्न करतात. म्हणजे एवढी परिस्थिती खराब आले का त्यांना ते एवढे आले. म्हणजे असंच राहावं आणि अशाच लोकांसाठी धावावं. आणि लोकांना ना हे वीस वर्षात हे इलेक्शन झाल्यावर विसरू नका, त्यांना परत फोन करा, त्यांची आठवण करा, का त्यांना वाटेल का त्यांच्यावर तेव्हा ते तुमच्या मागे राहतील. असे तुम्ही फोन करून एक दिवसात फोन करून लोकं काय एवढी पागल नाहीत का ह्या माणसाने मला वीस वर्ष कधी कॉन्टॅक्ट नाही केला, आम्ही गेलो तर या, या, आम्हाला कधी इज्जत नाही दिली, असा माणूस आज आम्हाला फोन करतो. म्हणजे आज त्याला गरज आहे, गरज आहे तर तू काय बोलतो ना जय, तर त्यावेळेस तू त्यांना उपयोगी करतो. कोण तुला उपयोगी येणार नाही, तू येऊन तर बघ, तेव्हा तुला माहिती पडेल.